सखींनो, आपण बघतोय thapivadi किंवा हाटीव पिठाची वडी, जी की पितृपक्षात अतिशय महत्त्वाचा हा मेनू आहे. तर नमस्कार सखींनो, मी अमृता, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि याच्यासाठी घेतलं आहे मी रेग्युलर घरातल्या वाटीनुसार एक वाटी बेसन पीठ, त्याच्यासाठी चार पोहे खायचे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही जर दोन वाट्या घेतलं तर तांदळाचं पीठ त्याच्या दुप्पट घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने दोन्ही पीठं मिक्स करायचे आहेत. तर तांदळाचं पीठ का घेतलं आहे तर मी पुढे करता करता सांगतेच तुम्हाला. तर एका छोट्या कढईमध्ये आपण एक पळीभर तेल टाकून घेतो आहे. तेल थोडं फोडणीला कमी घालायचं, कारण पुढे थोडा थोडा तेलाचा वापर होतोच. जिरं मोहरी घालायची आणि जिरं मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यानंतर छान जिरं मोहरी कडडली आपली की त्याच्यामध्ये दोन मिरच्या आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या याचा ठेचा केलेला आहे. लसूण जर नसेल चालत तर तुम्ही नाही टाकला हरकत नाही. थोडी हळद टाकून घ्यायची. ह्या सगळ्या ज्या जिन्नस आहेत तर ह्या व्यवस्थित परतल्यानंतर थोडा हिंग टाकायचा. खूप फोडणी जळू द्यायची नाही आणि याच्यामध्ये गरम पाण्याची फोडणी घालायची आहे. गरम पाणी याच्यासाठी टाकायचं आहे की आपण जी खिशी घेणार आहोत तर ती बथ्थड झाली नाही पाहिजे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता तुम्ही म्हणाल की पाण्याचं प्रमाण कसं, तर एका वाटीला दोन वाटी ह्या पद्धतीने मी पाण्याचा अंदाज घेतला आहे. तर या ठिकाणी दोन वाटी पाणी मी टाकून घेतलं आहे. बा बाजूला अजून गरम पाणी आहे, जर वाटलं तर आपण टाकून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने दोन वाटी पाणी, थोडी कोथिंबीर, याला छानपैकी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. आता थोडं गॅसची फ्लेम जी आहे तर ती थोडी आपल्याला वाढवून घ्यायची आहे, जेणेकरून पाणी खळखळ उकळेल अजून आणि ते उकळल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं हटवायला आणि पटापट हटवायचं आहे. तर डाळीचं पिठामध्ये तांदळाची पिठी याच्यासाठी घ्यायची की डाळीचं पीठ हलकं असतं, तांदळाच्या पिठाला जडत्व असतं. दोन्ही मिक्स केले तर गठोळी पडत नाही आपली, कारण तांदळाचं पीठ जे असतं ते जड असतं आणि ते पटकन मिक्स होतं. अशा पद्धतीने भराभरा हटवून आता आपलं पीठ छानपैकी हटून झालेलं आहे. हे पीठ हटल्याच्या नंतर आता आपण याच्यामधून बेलणं काढून घेणार आहोत आणि उलथण्याच्या साहाय्याने पुन्हा आपण त्याला परतवून घेणार आहोत. तर तुम्ही बघताय आता याच्यामध्ये आपण अजून थोडं तेल टाकून घेतोय. एक दोन टीस्पून तेल आपण याच्यामध्ये घालतोय. तेल घालून उलथण्याच्या साहाय्याने पुन्हा आपण ते पीठ जे आहे तर ते एकजीव एकसंध मॅश करून घेतोय, कारण याच्यामध्येच मॅश करायचं. गार झाल्याच्यानंतर ते मॅश होत नाही आणि गरम गरम गॅस, मंद गॅस असू द्या, गॅस चालू असतानाच आपल्याला पुन्हा हे पीठ व्यवस्थितरित्या एकसंध असं मॅश करून घ्यायचं. तुम्ही बघताय गोळा आपोआप पलटी मारतोय, म्हणजेच आपलं पीठ छानपैकी हटून झालेलं आहे. या पद्धतीने पीठ आपलं हटलं गेलं आहे. आता आपण याला बघूया की हे हाताला चिपकतं की काय म्हणून. तर ह्या पद्धतीने हात लावून बघायचा. तुम्ही सांभाळून हात लावा, तुम्ही म्हणाल की हात लावायला सांगितलं आणि चटका बसला, असं व्हायला नको. गॅस बंद केला आहे, याला दोन मिनटं वाफ येऊ देऊ. वाफ येईपर्यंत आपण वरच्या पाटवडीसाठी जे तडका लागतो तो तडका आपण करून घेतोय. ह्या पद्धतीने मोहरी टाकली, मोहरी कडडू द्यायची छान. मोहरी कडडल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. या पद्धतीने मोहरी झाली, आता आपण जिरं टाकून घेतोय. हे बघा, जिरंही छान तडकून झालंय. आता लसूण टाकून घेतोय. लसूण पूर्णतः ऑप्शनल आहे, तर हा लसूणही छान आपल्याला कडकडू द्यायचा आहे. ह्या पद्धतीने फोडणी घालायची. पोळीपाटाला तेल लावायचं आणि हा जो गोळा आहे हा गरम गरम हाताला सोशेल इतपत गरम असेपर्यंत आपल्याला थापून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने थापायचा आहे. तुम्ही बघताय भराभर भराभर थापायचा आहे. तर हा व्यवस्थित थापून झाला आहे. आता याला आपण बेलण्याच्या साहाय्याने व्यवस्थित पुन्हा एकसारखं आपण करून घेणार आहोत. कुठे जाड बारीक राहिलं असेल तर ते पण राहत नाही आणि हा व्यवस्थितरित्या एक एकसारखा असा गोळा थापला जातो ह्या पद्धतीने. आता याच्यावर आपण जे साहित्य आपण फोडणीचं तयार करून घेतलं आहे ते टाकून घेत आहोत ह्या पद्धतीने. परंतु पोळी पाटावर जर तुम्हाला पुन्हा अजून एक दुसरी जर तुम्हाला घाणा घ्यायची असेल पिठाची पुन्हा वडीची, तर तुम्ही पोळीपाट रिकामा करून तर एका प्लेटमध्ये काढून घेऊ शकतात ह्या पद्धतीने, कारण की पोळीपाट आपल्याला पुन्हा चपातीला वगैरे लागतोच, म्हणून मग अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये व्यवस्थितरित्या काढून घ्या आणि मग त्याच्यावर आपण जे फोडणीचं साहित्य बनवलं आहे ते टाका. थोडं वरून मी लाल तिखट स्प्रेड केलं आहे आणि ह्या पद्धतीने फोडणी पूर्ण प्रत्येक वडीला मस्त लागेल अशा पद्धतीने स्प्रेड करा. एकसंध एकसारखी अशी फोडणी आपली स्प्रेड झाली पाहिजे. मस्त फोडणीचा खमंग सुवास सुटलेला आहे. तर मी अशा पद्धतीने फोडणी छानपैकी पसरवून घेतली. आता त्याच्यावर आपण थोडं नारळाचा किस किंवा मग खोबऱ्याचा किस असा टाकून घ्यायचा आहे, तुमच्याकडे जे खोबरं अवेलेबल असेल ते, आणि कोथिंबीरवरून स्प्रेड करायची आहे. ह्या दोन्ही जिन्नस आपल्या छानपैकी स्प्रेड झाल्या आहेत आणि आता आपण कटिंग करून घेतो आहे. कटिंग करते वेळेस पूर्णतः आपलं जे थापलेलं पीठ आहे ते गार झालं आहे आणि कटिंग अलगद छानपैकी होते. कटिंग करताना गरम पिठाची कटिंग करायची नाही, थोडं गार होऊ द्यायचं आणि मगच कटिंग करायची. ऑलरेडी ते गार होतच होतं. आणि अशा पद्धतीने सुंदर सुरेख आपली वडी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने वड्या करून बघा. जर तुमच्याकडे दोन दिवसांनी तीन दिवसांनी पित्र असतील तर त्याच्या आधी तुम्ही ही वडी करून बघा, कशी झाली ते बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब नक्की करा.